तर त्या आमच्या फडणवीसाचं तोंड पाहण्यासारखं होतं आणि अजितदादाचंही तोंड पाहण्यासारखं होतं. म्हणून मी म्हणालो, मुख्यमंत्री लाडकी बहीण कशाला, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री नागपूरवाला, दुसरा उपमुख्यमंत्री बारामतीवाला, अशी लाडकी बहीण करून टाका. अरे पाच वर्षा अडीच दोन वर्ष तीन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक महिलावर अत्याचार कुठे झाले असतील तर ते महाराष्ट्रात झाले. त्यावेळेस हे झोपले होते का? आणि आता लाडली बहीण यांना आठवण झाली, झोपले होते. खुलेआम महिलांचं शोषण होत होतं, तरुणांना तरुणींना रस्त्यावर त्यांचा खून केला जात होता आणि महिलावरील अत्याचाराच्या घटना युपी पेक्षा जास्त कुठे झाल्या असतील तर ते महाराष्ट्रामध्ये झाले. आणि यांना शरम वाटली नाही त्यावेळेस राज्यकर्ते म्हणून, यांना लाज वाटली नाही त्यावेळेस महिलांच्या संरक्षणासाठी. यांनी आता बजेटमध्ये खऱ्या अर्थानं लाडली बहिणीसाठी, मी माझ्या बहिणी आहेत, कानाकानात जाऊन घराघरात सांगा, किमान बजेट करताना आपण बारा महिन्याचं बजेट गृहीत धरून करतो, त्याला सेहेचाळीस हजार कोटी रुपये लागत लागतात. इथे पत्रकार मित्र जरा लक्षात घ्या, सेहेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद बजेटमध्ये करायला पाहिजे होती, पण यांनी केली किती? फक्त दहा हजार कोटी. म्हणजे दहा हजार कोटी किती महिन्यासाठी? फक्त दोन महिन्यासाठी. फक्त दोन महिन्यासाठी. निवडणुकीत मत घ्या आणि लाडली बहीण विसरून जा. एवढे भोंगे लोक आहेत. जर त्यांना वर्षभर राबवायचं होतं किंवा त्यांना द्यायचंच होतं तर वर्षभरापूर्वी दिले असते, एक वर्षापूर्वी. पण निवडणुकीच्या तोंडावर पुढच्या दोन महिन्यामध्ये निवडणूक लागणार, सप्टेंबर मध्ये निवडणूक घोषित होईल आणि म्हणून दहा हजार कोटीची तरतूद केली. जर त्यांची नियत साफ असती तर ते शेहेचाळीस हजार कोटीची तरतूद केली असती. आणि सांगताय गरीबासाठी, त्या गरीबाच्या घरकुलाची किंमत.